तिकडे वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या निवासस्थानावर छापा टाकल्यानंतर आता सक्त वसुली संचालनालयानं त्यांना समन्स बजावलाय आणि त्यांच्यासह एकूण सहा जणांना समन्स बजावल्याचं सूत्रांनी सांगितलंय. ईडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या माहितीला दुजोरा दिलाय. पवार यांच्या निवासस्थानासह बारा ठिकाणी छापे टाकलेत आणि त्यात एक कोटी तेहतीस लाख रुपये आणि कागदपत्र ईडीनं जप्त केली आहेत. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या निवासस्थानासह बारा ठिकाणी ईडीनं मंगळवारी छापे टाकले आणि त्यावेळी नाशिक येथील त्यांच्या पुतण्याकडून एक कोटी तेहतीस लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय अपडेट्स आहेत, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, Anilkumar Pawar हे वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त आहेत आणि या यांच्यावर जी धाडसत्र केलं ते एकूणच महाराष्ट्रात बारा ठिकाणी केलं आणि या बारा ठिकाणी केलेल्या छापासत्रामध्ये Anilkumar Pawar यांच्या पुतण्याकडून एक कोटी तीस लाखाची रोकड सापडली. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Anilkumar Pawar ज्या ठिकाणी होते त्या वसई पश्चिमेच्या बंगल्यामध्ये त्यांना एक तास रोखून धरलं होतं ईडीच्या कार्यकर्त्या ईडीच्या पद अधिकाऱ्यांना, जेणेकरून त्या एक तासामध्ये Anilkumar Pawar यांनी मोठ्या प्रमाणात जी अवैध संपत्ती संदर्भातली अडचणीत येणारी जी कागदपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक ज्या फाईल्स असतील त्या सर्व डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या जे ईडीला जे मिळालेली जी रक्कम आहे त्याचप्रमाणे महत्वाची कागदपत्र मिळाले. हा हिमनगाचा एक छोटासा टोक असल्याचं बोललं जात आहे. मात्र यापेक्षा अधिक मोठा घोटाळा आणि त्या संदर्भातली जी अवैध संपत्ती आहे ती Anilkumar Pawar आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबियांकडे दिलेली आहे. याशिवाय जे त्यांचे सहकारी महापालिकेतले अधिकारी होते, त्यांच्या विभागात काम करणारे जे इंजिनियर्स असतील किंवा इतर जे त्यांना या कामामध्ये मदत करणारे होते त्यांच्याकडे देखील मोठ्या प्रमाणात संपत्ती असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे Anilkumar Pawar यांनी जी संपत्ती बेनामी आहे ती जी पुढे आलेली आहे त्या संदर्भात त्यांचं स्पष्टीकरण देण्यासाठी ईडीने त्यांना समन्स बजावलेला आहे आणि Anilkumar Pawar यांच्या सोबतच आणखी काही जणांना हा समन्स बजावला आहे.
निश्चितच
त्यामुळे Anilkumar Pawar हे या ईडीला कोणती माहिती देतात आणि ते दिलेल्या माहितीचं कशा पद्धतीने समाधान ईडीचं होतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर ईडीकडून त्यांच्यावर जी कारवाई ती केली जाणार.
निश्चितच धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.